कारंजा तालुक्यातील दोनद बुद्रुक येथे प्रहार जनशक्तीच्या वतीनं आरोग्य रक्तदान शिबिर तसेच रुग्णवाहिकेचं लोकार्पण संपन्न. आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे प्रतिनिधी अशोकराव उपाध्ये कारंजा यांनी दिलेल्या माहितीनुसार कारंजा तालुक्यातील दोनद बुद्रुक येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी प्रहार जनशक्तीचे संस्थापक नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी गजानन भाऊ लोखंडकर, दत्ताभाऊ पाकदणे, प्रहार वाशिम जिल्हा अध्यक्ष तथा मानोरा नगर पंचायत अध्यक्ष हेमेंद्र ठाकरे, प्रहार कारंजा तालुका अध्यक्ष व तालुक्यातील प्रहार सेवकांनी उपस्थिती लावली होती. या प्रसंगी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर व रुग्णवाहिका लोकार्पण माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते करण्यात आलं. शहरी ग्रामीण भागातील जनतेसाठी असलेल्या योजनात भेदभाव, शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नावर त्यांनी प्रशासनास घरचा आहेर दिला. शेतकऱ्यांच्या मालाला रास्त भाव मिळावा याकरिता त्यांनी शासनावर सडकून टीका केली. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांनीही उपस्थितांना आपले विचार ऐकवले. कार्यक्रमाचं संचालन व आभार गजानन अहमदाबादकर यांनी केलं. कार्यक्रमाला ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती असल्याची माहिती काजळेश्वर प्रहार सेवक प्रदीप उपाध्ये यांनी दिली.
रक्तदानाची अशीच अवस्था आहे. एवढे मोठे तरुण आहे, एवढी संख्या आहे, चाळीसच लोक काऊन झाले बे बाबा रक्तदान? कारण देण्याची सवय आपली संपवलेली आहे, आमची मानसिकता संपली आहे. ती मानसिकता प्रहारनं अजूनही कायम ठेवली. बच्चू कडून आतापर्यंत एकशे पंधरा वेळा रक्तदान केलं म्हणून बोलतोय मी याच्यासाठी. तर प्रमोद राऊत वगैरे आम्ही पाहतोय गेल्या दहा पंधरा वर्षापासूनचा सोबती आहे. आमचे सुनील राऊत कुठे गेले माहित नाही. सुनील राऊत आणि त्यांच्या घरी आम्ही नेहमी बसायचं, त्यांचं ठिंबक तुषारचं काम होतं आणि त्याच्यातून ही मैत्री आमची झाली आणि योगायोगानं त्यांना त्यांनी आज मला इथं बोलावलं. चांगला कार्यक्रम घेतला, कार्यक्रमाचा हेतू चांगला आहे. रक्तदान असेल, रोगनिदान शिबिर असेल आणि आता ही सभा असेल. या कार्यक्रमाला आमचे हेमेंद्रदादा ठाकरे पहिल्यांदाच भाषण ऐकलं, मजबूत आहे.
गजाननराव लोक आम्ही पेटून उठत नाही. वीस वर्षापासून लढतोय. साडेतीनशे गुन्हे दाखल आहे, साडेतीनशे. त्यातले आठ जिल्हा कलेक्टरले मारलाय मी, दोन सचिवालय मुंबईत मारलाय. माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी. तुम्हाला वाटलं मग आता लेट टाळ्या वाजवल्या तर मी माझ्यासाठी मारलं असं वाटलं तर तुम्ही तसे बसल्या बसल्या काही ना काही इचका इंजन सुरूच असेल ना तुमचं, झिलप्या पाडायचं काम सुरूच असेल. मोठा आला सांगून राहिला साले. ही लढाई मान अपमानाची आहे, ही विषमतेची लढाई आहे. तुम्ही एक सांगा, जर शहरात पाणी दिलं तर एकशे पंचवीस लिटरचं पाणी दिलं जातं मानसी, आणि त्याच योजनेमध्ये गावात पाणी पन्नास लिटर मानसी दिलं जातं, परिवार दिला जातो. अरे गावात पाणी जास्त पाहिजे ना, म्हैस आहे, गाय आहे, बकरी आहे, आणि शहरातल्या लोकांना काय, त्याचा ढाचा काय वेगळा आहे का पाण्याचा बनवलेला? त्याला त्याला एकशे पंचवीस लिटर पाणी पर परिवार आणि आम्हाला पन्नास लिटर. ग्रामीण और शहर की लढाई ही अपमानाची लढाई आहे. या अपमानाचा बदला काढला पाहिजे. पक्ष कोणाचा असू दे, मी जरी वाईट वागत असेल ना, तुम्ही ठणकावून सांगितलं पाहिजे की बच्चू भाऊ याच्याबद्दल काय असेल सांगा, नंतर बोला, नंतर मत देऊ, हे आपण सांगितलं पाहिजे. आज पाच लाख कोटीचं बजेट आहे आपल्या सरकारचं. राज्याचं बजेट किती आहे? पाच लाख करोड. तुम्हाला नाही लक्षात आलं असेल, पाच लाख करोडचा हिशोब तुम्हाला सांगतोय यात आहे. पाच लाख करोड मध्ये तुम्हाला किती पैसे भेटते हो? मजुराला किती भेटते? अरे कोणाला सांगता येईल का तुम्हाला किती भेटते? पाच लाख करोड बजेटमध्ये तुमचा हिस्सा किती ठेवला सरकारनं? काय माहित नाही. तुम्हाला हिरवा निळा भगवा हे बरोबर माहित आहे, कुठं भेटते म्हणून झेंडे. आता पाच लाख कोटीच्या बजेटमध्ये वीस लाख कर्मचारी, अधिकारी, आमदार, खासदारासाठी अडीच लाख कोटी. नाही समजलं? अडीच लाख कोटी किती लोकांसाठी? वीस लाख. आणि या देशा राज्यामध्ये मजूर आणि शेतकऱ्याची संख्या सात कोटी आहे. किती कोटी आहे? किती पैसे ठेवले माहिती आहे? तीस हजार कोटी. शंभरा रुपयामध्ये जातीपातीच्या लढाईमध्ये व्यवस्थित गुंतवून ठेवला. अमेरिकेच्या एका कंपनीनं हा स्पेशल कॉन्ट्रॅक्टच घेतलेला आहे. या देशामध्ये हमेशा जात पात धर्मावर लोक भांडत राहिले पाहिजे, आणि यावर भांडत राहिले का मूळ मुद्द्याच्या बाजून लोक जाणार. जातीवर भांडणं सुरू झाले कारण लोक सोयाबीनचे भाव विसरून जातात, लोक कापसाचे भाव विसरून जातात, मला काय व्यवस्था भेटली त्या हॉस्पिटलमध्ये, मला काय भेटलं ते विसरून जातात. आणि राजकारणी लोकांना हा व्यवस्थित सगळ्याच पार्टीच्या लोकांना व्यवस्थित गेम केलेला आहे. तुम्हाला व्यवस्थित या सगळ्या याच्यामध्ये गुंतवून ठेवलेला आहे. आणि आम्ही आहोत, आम्ही आमच्या बाप मेला त्याची कदर नसतं आम्हाला, पण नेत्याचं फार दुःख असतं आम्हाला. नेता मेला तर पोस्टर लागतं, होर्डिंग लागतं, शोकसभा घेतल्या जातं, ज्यांना आयुष्यभर लुटलं त्याच्यासाठी पंक्ती बसवल्या जातं. मी सांगतो हे लक्षात घ्या की लढाई विषमतेची निर्माण केली जात. पंतप्रधान एक उदाहरण सांगतोय, पंतप्रधान आवास योजना माहिती आहे ना तुम्हाला? नाही माहित? पंतप्रधान आवास योजना केंद्र सरकारची योजनेचं नाव सारखंच आहे. ही योजना वाशिम मधून गावात आली आणि वाशिम मध्ये असली तर वाशिम मध्ये असली, शहरात असली तर मागेल त्याला घर आणि उत्पन्नाच्या दाखल्यावर घर भेटतं. आणि हे थोडी सरकली आणि ते गावात आली तर बावन्न प्रश्नानंतर घर, शहरातल्या लोकांना अडीच लाखाचं घर आणि गावातल्या लोकांना सव्वा लाखाचं घर. प्रश्न पैशाचा नाही आहे, अपमानाचा आहे. तुमची अवकात काय आहे हे केंद्र सरकारनं पहिले जाहीर करून टाकले. तुम्हारी औकात सव्वा लाख की है और शहर वालों की औकात ढाई लाख की है. बजाव टाली, वाजव साला. आता ह्याच्यात हिंदूही मेला, मुस्लिमही मेला, बौद्ध मेला. त्या ह्या सगळ्या हिंदू मुस्लिम बौद्धाच्या पार्ट्या चालवणाऱ्या लोक हे प्रश्न कधीच बोलत नाही. हा हा याच्यावर हे कधी चिंतन मंथन भाष्य करत नाही, कारण या मुद्द्यावर तुम्ही भडकत नाहीये, तुम्ही पेटून उठत नाही, तुम्ही जातीच्या मुद्द्यावर पेटताय. तुम्ही जर एखाद्या मंदिराचं वाटोळ झालं असं सांगत फिरले तर तुम्ही भडकताय, तुम्ही पुतळ्यावर शेण मारलं म्हणून तुम्ही भडकताय, तुम्ही मस्जिदवर कुठेतरी डुक्कर टाकलं म्हणून भडकताय. पण तुमच्या बापाला रोज मारताय, रोज अत्याचार करताय, रोज तलवार चालताय, एकही मर्दाचा बच्चा भडकत नाही. हे देशाचं दुःख आहे. वरते लाईन आहे म्हणून तिला घर बांधता येत नाही. म्हणजे हा काही निसर्गानं आणलेला वेळ, निसर्गानं आणलेली वेळ नाही आहे. अधिकाऱ्यांची मस्ती एवढी वाढली का पहिला आला, दुसरा आला, तिसरा आला, चौथा आयोग आला, पाचवा आला, सहावा आला, सातवा आयोग आला. सातव्या आयोगामध्ये ज्या मास्तरचा पगार तीनशे होता त्या मास्तरचा पगार साठ हजार झाला आणि कापसाचे भाव सहा हजारावर उतरले. तीनशे रुपये तोळ्याचं सोन्यात आम्ही एक एक क्विंटल कापूस घ्यायचा, एका मास्तरचा पगार व्हायचा, पगार चाळीस हजारावर साठ हजारावर गेला आणि तोळं पंचावन्न हजारावर गेला आणि कापूस सहा हजारावर अटकला. पैसे वाढून सुद्धा काम होत नाही, पगार वाढून सुद्धा काम होत नाही. रंगबाजी कोणाची आहे बघा, ज्याला जास्त पगार आहे त्याची रंगबाजी या देशामध्ये वाढलेली आहे. कलेक्टर म्हणतोय चार नंतर भेटतोय, तहसीलदार भेटायलाच तयार नाही आहे. अरे पगार जर आमच्या माथं घेत असाल आणि तू चार वाजता भेटत असाल तर तुझ्या खुर्ची सहित तुझा सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही, हे सांगण्याची वेळ आहे. आम्ही हे सांगितलं पाहिजे, आम्ही हे ठणकावून बोलता आलं पाहिजे. जिथे सामान्य माणसाला पाय तुळवणार आहे, कोण बोलणार आहे याच्यावर? पक्ष सोडून कोणाची अवकात आहे का बोलायची? कोणाची अवकात राहणार? पक्षाच्या एवढे गुलाम झालो आहे आम्ही, आणि कारण फक्त जिल्हा परिषदची तिकीट आहे, कारण फक्त आमदारकीची तिकीट आहे, कारण फक्त लोकसभा लढायची. तुम्हाला बेखूब बनवलं आतापर्यंत. तिकीट जाहीर कुठून होते हो? दिल्लीहून, मुंबईहून. आणि मत कोण मारते हो? आम्ही आज बाहेर दिल्ली. अरे तिकीट जर दिल्ली मुंबईहून जाहीर होत असेल तर मग आमचे मत मागायला येतं कशाला तू? आम्ही ठरवलं पाहिजे कि हमारा उम्मीदवार और हमारा मतदान रहेगा, आपका ना दिल्ली रहेगी ना मुंबई रहेगी, गांव वाले आगे लेके जाएंगे इसको, ये अभियान को गांव लेके जाएगा आगे. माझ्या मतदारसंघात आमच्या भागातल्या लोकांना ठरवलं, मला कुठं तिकीट मागायला जावं लागतंय? नाही जावं लागत. कुठं मुद्रा मारावं लागतं आम्हाला? लागतंय पेटच गाव इकडे. तुम्ही आहेस, तुम्हाला तर डोकंच नाही. नेत्यांना सांगितलं का भडकले तुम्ही, निघाले झेंडे घेऊन. अरे तुम्हाला जेव्हा सांगितलं जातं का जात आणि धर्म खतऱ्यात आहे, तेव्हा समजून घ्या आपला नेता खतऱ्यात आला, आपण नाही आलो खतऱ्यात. सरळ गणित आहे. ते म्हणतं ना, एखादा जादूगर असतो ना, असा कपड कापड घेतं, असं छूछा करतं ते आणि त्याच्यातून कोंबडी काढतच खायला.
तसं तो मतदानाची पेटी काढतो. निळा टाकला का निळेवाले असं घुमवलं का जय भीम मार दे मग. भगवा टाकला का जय शिवराय, जय भवानी, जय श्रीराम, टाक मग. या अल्लाह खतरे में. कठीण आहे तुमचं तर. तुमच्यावरच पीएच डी करणार आहोत आम्ही. तुमच्यावर अभ्यास करावा लागला का माणसाचं मन कसं आहे तेच समजून नाही राहिलं मला.